नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस एप्रिल. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती जळगाव, आवक आहे बारा क्विंटलची, किमान दर पाच हजार नऊशे, कमाल दर सहा हजार व सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे. पुढील बाजार समिती जळगाव, जात आहे काबुली, आवक आहे अडतीस क्विंटलची, किमान दर सात हजार सहाशे, कमाल दर सात हजार सातशे पन्नास व सर्वसाधारण दर पण सात हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर पाच हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर पाच हजार सहाशे, कमाल दर सहा हजार पाचशे व सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे एक हजार सातशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे अठ्ठावीस. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आहे दोनशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर पाच हजार आठशे, कमाल दर आठ हजार पाचशे व सर्वसाधारण दर सात हजार पाचशे. पुढील बाजार समिती जळगाव, जात आहे नंबर वन, आवक आहे पाच क्विंटलची, किमान दर दहा हजार, कमाल दर दहा हजार व सर्वसाधारण दर पण दहा हजार. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.